नमस्कार, मी डॉक्टर कीर्ती. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि घाम जास्त येत असल्यामुळे शरीरातील पाणी कमी होतं, बॉडी डिहायड्रेट होते आणि त्यासाठी रसदार फळं खाणे खूप गरजेचे आहे. आणि म्हणूनच मी एक अशा फळाची माहिती सांगणार आहे जे रसदारही आहे आणि त्याचे गुणसुद्धा खूप आहेत. तर ते म्हणजे खरबूज. खरबूज हे बाहेरून पांढरसर पिवळसर दिसतं आणि आतून ते केशरी रंगाचं असतं, त्यात बिया असंख्य असतात. तर असं हे खरबूज खाल्ल्याने त्यामध्ये व्हिटॅमिन ए, सी, ई असतं, ज्यामुळे डोळ्यांचे आरोग्य सुधारतं. दुसरं म्हणजे खरबुजामध्ये असलेले व्हिटॅमिन सी याने सुद्धा आपल्या त्वचेचा पोत सुधारतो, म्हणजेच काय, त्वचेची कांती वाढते. तिसरं मध्ये यामध्ये असंख्य फायबर्स असतात, त्यामुळे ज्यांना पचनाचे विकार आहेत, मलबद्धता, मलकोष्ठता असते, म्हणजे ज्यांचं पोट साफ होत नाही, आतड्यांचे काही प्रॉब्लेम्स असतात, ते सुद्धा नीट होण्यास मदत होते. चौथं म्हणजे याने लघवीचे प्रमाण वाढते आणि त्यामुळे लघवीला जळजळ होणे किंवा ज्यांना मूतखड्याचा त्रास आहे अशा व्यक्तींसाठी हे अत्यंत फायदेशीर आहे. त्याशिवाय ते मूत्रामधील शर्करा म्हणजे साखरेचे प्रमाण नियंत्रित आणण्यास मदत होते, परंतु हे तज्ज्ञ वैद्यांच्या सल्ल्यानेच घ्यावे. यामध्ये असलेलं पोटॅशियम याने हृदयासाठी सुद्धा हे चांगलेच आहे. यामध्ये फॅट नसल्यामुळे वजन कमी होण्यासही मदत होते. हे असं असंख्य फायद्यांनी युक्त असलेलं फळ हे तुम्ही निश्चितच सेवन करा आणि बॉडीसुद्धा डिहायड्रेट होणार नाही. धन्यवाद.